नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी I I T Mumbai या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी अ, प्रदर्शन भरलेलं आहे I I T techfest या अंतर्गत आणि पाठीमागे रणगाडा आहे आणि हा आपल्या भारतीय बनावटीचा रणगाडा आहे. युद्धामध्ये वापरला जातो हा रणगाडा अ, आणि इथं म्हणजे मिलिटरी क्षेत्रातलंही बरंचसं प्रदर्शन भरलेलं आहे. आणि हे हा जो रणगाडा आहे हा भारत फोर्ज म्हणजे कल्याणी ग्रुपचे जे भारत फोर्ज ही कंपनी आहे त्यांनी हे बनवलेलं आहे. अ, माझ्यासोबत अ, अ, तिथ- तिथले एक एम्प्लॉई आहेत, अ, कर्मचारी आहेत. अ, साहेब, तुमचं नाव काय?
माझं नाव चंदन आहे, चंदन उत्तर आहे.
हां, तर आप अ, तुमचं स्वागत लय भारीमध्ये. तर मला सांगा साहेब, अ, ह्या रणगाड्याचं वैशिष्ट्य काय आहे?
बेसिकली या ज्या दोन गन आहेत, ही जी पहिली गन आहे ही अटॅक्स आहे, ॲडव्हान्स टोज आर्टलरी गन सिस्टीम.
हो. हां.
ही टोटली ऑटोमॅटेड गन आहे, आर्टलरी गन आहे.
अच्छा, ही बर.
ही बेसिकली army, इंडियन army साठी आपण आर्टलरी डिपार्टमेंटसाठी यूज करतो.
हां. हां.
आणि जी बाजूला जी दिसते गन ती M G S four by okay ठीक आहे ठीक आहे.
बर. हां. नाही, याच्याविषयी अगोदर सांगा आणि मग नंतर तिकडे जाऊ आपण. हां.
अं, ही जी गन आहे याच्यामध्ये टोटली ऑटोनॉमस जे काय आहे, टोटली इलेक्ट्रॉनिक्स आणि हायड्रोलिक हे दोन ऑपरेशन सिस्टीम्स आहेत.
हां. बर.
ही टोटली गन फुल्ली ऑटोमॅटिक आहे.
बर.
ह्याच्यामध्ये अं, तुम्हाला एक ट्रॅव्हर्स आणि एलिव्हेशन हे दोन पार्ट्स आहेत.
हां. हां. बर.
आपल्याला मायनस थर्टी प्लस थर्टीमध्ये आपण ट्रॅव्हर्स करू शकतो हे गन, आणि एलिव्हेशनमध्ये आपण हे टोटली सेवन्टी टू डिग्रीपर्यंत आपण एलिव्हेट करू शकतो.
बर. हां.
आणि या गनचं वैशिष्ट्य म्हणजे इंडियामध्ये सगळ्यात जास्त रेंज असणारी गन आहे, जवळजवळ फोर्टी एट यस यस हां फोर्टी एट किलोमीटर्स
बर. बर. म्हणजे भारतातली ही सर्वात मोठी रेंज असणार आहे. म्हणजे यापूर्वी कुठली होती? भोपर बोपर्स.
धनुष होता, बोपर्स होता, धनुष होता, बोपर्स होता.
हां.
तर बेसिकली ह्या गनची जी रेंज आहे ती जवळजवळ फोर्टी एट किलोमीटर्स ने जो टार्गेट रीच केलेला आहे, maximum forty eight kilometres target.
हां. अच्छा, म्हणजे तिथे तिथल्या शत्रूला किंवा तिथल्या अं, त्यां म्हणजे शत्रू अं, परिसरातल्या अं, साधनांना तुम्ही उडवू शकता.
Yes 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 जवळजवळ फोर्टी एट किलोमीटरची रेंज आहे.
हां.
आणि हे ह्याच्यामध्ये जवळजवळ आपल्याला जे पण काही ऑटोमेशन हँडलिंग सिस्टीम आहे, टोटली ज्या सुरुवातीच्या जुना गन्स होता त्याच्यामध्ये मॅन्युअली तुम्हाला लोडिंग वगैरे ह्या गोष्टी करायला लागायच्या, पण ह्याच्यामध्ये टोटली जे पण काय ॲम्युनेशन हँडलिंग सिस्टीम असेल किंवा तुमचं जे यस हां तर ह्याच्यामध्ये हां हां ही क्रेन आहे, ह्या क्रेनमध्ये आप ह्याच्यामध्ये टोटली तीन शेल तुम्हाला अपलोड करता येतात आणि हे तीन शेल तुमच्या जे ब्रिज मेकॅनिझम असते तिकडे तुम्हाला मॅन्युअली ऑटोमॅटिक लोड करता येतं आणि हे टोटली ऑटोमॅटेड सिस्टीम आहे.
हं. हां. हो. बर. हां. अम्युनिश म्हणजे बॉम्ब. हां. ते म्हणजे हे हे बॉम्बचं हे आहे का? शेती हं. हां. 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 बर. बर. बर.
तर त्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये दोन क्रू मेंबर असतात, एक लेईंग आणि एक तुमच्यासाठी
हां. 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 बर.
जे पण काही ॲम्युनेशन हँडलिंग असेल त्यासाठी एक हा इकडे क्रू बसला असेल आणि त्यासाठी जो आहे तो लेईंग आणि जे पण काय डेटा असेल तो येत असतो.
हां. बर. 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 अच्छा, अजून काय याचं वैशिष्ट्य सांगताय?
बेसिकली ह्या गनचं असं वैशिष्ट्य आहे की ही गन तुम्हाला ही ॲक्च्युली टोड गन आहे. तर टोड गनमध्ये मॅक्झिमम तुम्हाला कोणती जरी कोणती आर्टलरी मूव्ह करायचं असेल किंवा ट्रान्सपोर्ट करायचं असेल तर तुम्हाला सेकंडरी व्हेकलनं तुम्हाला ही गन टो करून तुम्ही कुठे पण कोणत्या पण रिमोट एरियामध्ये तुम्ही अलोकेट लोकेट करू शकता.
हां. हां. बर. अच्छा. बर. आता त्या गनकडे आपण जाऊया ना. हां, हां, याचा.
ही जी तुम्ही ही जी तुम्ही गन पाहत आहेत त्याला एम जी एस फोर
हां, जरा गाडी बंद करा ना, आवाज येईल. अच्छा, बरं, ठीक आहे.
बंद होतो.
हां.
ही जी गन पाहत आहे ती M G S four by four आहे. एम जी एस म्हणजे माउंटेड गन सिस्टीम.
बर.
जशी ही गन आहे सेम तशीच ही पण गन आहे, पण याच्यासाठी जे ट्रान्सपोर्टेशनसाठी आपण एक व्हेकल दिलेली आहे, ही व्हेकल यस सेम गन आहे.
बर. बर. अच्छा, म्हणजे ती जी गन आहे तीच ही गन आहे. हां.
याच्यावरती फक्त आपल्याला एक माउंटिंग अरेंजमेंट दिलेली आहे, एक व्हेकलची अरेंजमेंट दिलेली आहे.
बर. बर.
का तर आपल्याला ट्रान्सपोर्टेशन जे आहे कमी वेळात आपल्याला जास्त अंतर जायचं असेल तर मॅक्झिमम याचं एट्टी ऐंशीचा याचं स्पीड आहे, मुव्हिंग स्पीड आहे.
बर. हं. बर. बर.
याच्यामध्ये सेम आपण बारा कॅरियर शेल्स, म्हणजे जे काही तुम्ही तुम्ही म्हणा ॲम्युनेशन असेल किंवा प्रोजेक्टाईल्स असतील, ह्याच्यामध्ये आपण कॅरी करू शकतो.
हां हां बर. शस्त्रास्त्र, हां.
ही टोटली ऑटोमॅटेड गन आहे.
बर.
ही पण टोटली सेम, म्हणजे त्याचे फंक्शन जे सेमच असते, याचे सेम आहेत.
बर.
फक्त याची जी रेंज आहे ही one fifty five M M ची गन आहे.
हां
ही जी आहे ही पण one fifty five M M आहे, पण कॅलिबर डिफरन्समध्ये ही थर्टी नाईन कॅलिबर आहे आणि फिफ्टी टू कॅलिबर आहे.
हां. बर.
ठीक आहे.
हां.
कॅलिबरच्या अकॉर्डिंग याची जी गनचं जो बॅरल लेंथ असते ती कमी येते.
बर.
ऑफकोर्स त्याची रेंज पण त्या त्या रिगार्डिंग कमी असणार आहे.
बर.
Three thirty nine kilometre thirty nine कॅलिबरची gun आहे आणि याची अप्रॉक्सिमेट रेंज आहे ट्वेंटी एट किलोमीटर.
बर. बर. अच्छा, तर हे दोन्ही अ, ज्या गन आहेत ह्या आतापर्यंत युद्धात वगैरे वापरलेत का?
ओके. पण आता ही ॲक्च्युली ही जी गन आहे, जी अटॅक्स गन दिसते, ते गन ॲक्च्युली एमओडीने आता आपल्याला एमओडीची ऑर्डर दिले आहे.
हां. हां.
काही इन फ्युचरमध्ये हे लवकरच गन indian army मध्ये असेल.
हां. बर.
आणि ही गन आपण इंडियाकडून आत्तापर्यंत आपण गन बाहेरच्या देशातून आपण आयात करायचो.
हां.
आता ही गन आपण बाहेरच्या देशांना सुद्धा आपण पाठवत आहे.
बर.
लाईक ज्या रशियन कंट्रीज आहेत, आर्मेनिया वगैरे, तर अशा कंट्रीजला आपण ही गन हे करतो.
बर. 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 म्हणजे अजून ह्या देशाच्या सेवेमध्ये अजून ह्या उतरलेल्या नाहीत, पण आता उतरतील.
अजून नाही. Yes, trials and errors all successful.
म्हणजे आता तुम्ही त्यांना
सगळे जे काही ट्रायल्स असतील ते सगळे झालेले आहे त्याचे.
हां. बर.
याची पोखरण जी ट्रायल झाली ते सक्सेसफुली ही गन हे झालेली आहे आणि एम ओ डीकडून आता आपल्याला गनची ऑर्डरसुद्धा मिळालेली आहे.
हां. बर. बर, धन्यवाद.
Yes, thank you.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.